विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. पंचवीस जुलैच्या रात्री पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या आर्य श्रीराव या सोळा वर्षीय मुलाने तो राहत असलेल्या बिल्डिंगच्या चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या आत्महत्येचं कारण ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. या मुलाने चौदाव्या मजल्यावरून मारलेली उडी ही तो खेळत असलेल्या एका गेममधील एक टास्क होता अशी शंका आता उपस्थित केली जात आहे. आर्यची आई स्वाती श्रीराव या दुसऱ्या रूममध्ये होत्या. त्यांना ही गोष्ट सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपमधून कळली की कोणीतरी बाल्कनीतून उडी मारली आहे. त्यांनी धावत जाऊन पाहिले तर त्यांच्या मुलाचा रूमचा दरवाजा आतून बंद होता. त्यांनी तो उघडला तेव्हा त्यांना शॉकच बसला. आपल्याच मुलाने चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. मुलाने आत्महत्येपूर्वी लॉग आउट असा मेसेज नोटबुकमध्ये लिहिला आहे. तसेच त्याने एक स्केचही बनवले आहे ज्यामध्ये रूमचं चित्र काढून बाल्कनीच्या तिथे जंप असा शब्द लिहिलेला आहे. पोलिसांनी आर्यचा लॅपटॉपसुद्धा ताब्यात घेतला आहे. सायबर एक्सपर्ट यामध्ये आर्य नक्की कोणता गेम खेळत होता किंवा असं काय होतं की ज्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली याचा तपास करत आहेत. ही घटना ऐकून खरं तर दोन हजार सतरा साली आलेल्या ब्ल्यू वेल या गेमची आठवण झाली. तब्बल शंभरपेक्षा जास्त मुलांचा बळी घेणारा हा गेम कित्येक देशांमध्ये. आर्यच्या आईवडिलांनी सरकारला अशी विनंती केली आहे की अशा ऑनलाईन गेम्सवरती बंदी घालण्यात यावी. खरं तर मित्रांनो, एक पालक म्हणून आपल्या सर्वांचीच ही जबाबदारी आहे की आपला पाल्य हा काय करतो, कुठे जातो, कोणाला भेटतो, लॅपटॉप असेल किंवा मोबाईल असेल यावरती कोणत्या गे शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या मुलांमध्ये हे ऑनलाईन गेमचं व्यसन खूप मोठ्या प्रमाणात मुलांच्या शारीरिक आरोग्याप्रमाणेच त्यांचं मानसिक आरोग्य आणि त्यांच्या वागणुकीतील छोटे छोटे होणारे बदल हे वेळीच ओळखून सावध झालं पाहिजे. मित्रांनो, याच प्रकारची महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.